नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. मुंबई ते nagpur समृद्धी महामार्गाची सुरुवात करण्यात आली तेव्हा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या मार्गाने नऊ तासात मुंबईला जाता येईल असे जाहीर केले होते. ती बाब त्यावेळी अविश्वसनीय वाटावी अशी होती. सर्वाधिक वेग असलेल्या कोणत्याही अडथळ्यांशिवाय जाणाऱ्या दुरंतो गाडीपेक्षा कमी वेळामध्ये nagpur ते मुंबईचा प्रवास होतो. एकूण प्रवास कसा होतो हे आता अगदी सगळ्यांना स्पष्टपणे दिसू लागलेले आहे. रस्ते चांगले केले, आवश्यक त्या सुविधा केल्या, वाहन चालकांनी नियम पाळले तर प्रवास वेगाने होतो, जलद होतो, अपघात विरहित सुखरूप होतो. ज्याप्रमाणे nagpur Mumbai Vidarbha एक्सप्रेस गोंदियापर्यंत पाठवण्यात आली, त्याचप्रमाणे मुंबई nagpur समृद्धी महामार्ग आता गोंदियापर्यंत वाढवण्यात येणार आहे. nagpur ते गोंदिया हे अंतर जवळजवळ एकशे बासष्ट किलोमीटरचे आहे. हे अंतर कापण्यासाठी सध्याच्या घडीला तीन तास लागतात. समृद्धी महामार्गाची लांबी गोंदियापर्यंत नेल्यास प्रस्तावित मार्ग पंधरा किलोमीटरने कमी होऊ शकतो. मार्गाचे अंतर कमी झाल्यावर वेळ वाचू शकतो. सर्वांच्या माहितीसाठी सांगायचे झाल्यास गोंदिया महाराष्ट्रातील छत्तीसगडला जोडणारा शेवटचा जिल्हा आहे. काल मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनेक परियोजनांची घोषणा करण्यात आली. त्यात पुणे नाशिक मार्ग, पुणे रिंग रोड मार्ग, कोकण एक्सप्रेसवे, नांदेड जालना एक्सप्रेसवे, शक्तीपीठ महामार्ग यांच्याबरोबर आता nagpur गोंदियाचा प्रवास कमी वेळात झाल्यावर जनतेचा वेळ वाचेल, खर्च वाचेल आणि महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकापासून maharashtra राज्याच्या राजधानीपर्यंत प्रवास अगदी कमी वेळात पूर्ण करता येईल. सध्या समृद्धी महामार्गावर केलेल्या मानवी चुकांमुळे अपघात होत असतात. ठरलेल्या गतीने शिस्त पाळून वाहन चालकांनी शिस्तीत वाहने चालवली तर अपघात कमी होतील, यामध्ये कुठलीच शंका नाही. या नव्या मार्गामुळे भंडारा आणि गोंदिया यासारख्या आदिवासी आणि दुर्लक्षित असलेल्या दुर्गम जिल्ह्यांना दनादन मुंबईला जाता येईल. सरकारच्या म्हणण्यानुसार यामुळे उद्योगांना प्रोत्साहन मिळेल, सामाजिक आणि आर्थिक विकास होईल, त्यासोबतच इतरही अनेक फायदे होतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विदर्भाचा अनुशेष दूर करण्यासाठी आपली कंबर अगदी जबरदस्त पद्धतीने कसलेली आहे. आतापर्यंत पश्चिम maharashtra आणि विदर्भेतर पुढाऱ्यांना गतिमानतेमुळे विकासाची गंगा विदर्भाकडे सरकली नव्हती. मात्र आता माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे रोड से रोड बनाते चलो, विकास की गंगा बहाते चलो, साथ में आए तो जनता मेरी, उनको ही सुविधा दिलाते चलो या पद्धतीचे काम अत्यंत उत्तम रीतीने सुरू आहे. त्याबद्दल त्यांना धन्यवाद दिलेच पाहिजे, कारण महाराष्ट्राच्या विकासात विदर्भाचा मोठा वाटा आहे.
वीज आपण उत्पादित करायची आणि त्याचा फायदा मुंबई पुण्याला मिळायचा. आता गडचिरोलीचे औद्योगिकरण आणि महामार्गाचे नवे नवे टप्पे विदर्भाच्या विकासाला नवीन गती देतील यात अजिबात शंका नाही. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.